मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Bhiwandi येथील मराडेपाडा या गावामध्ये असणारे महाराष्ट्रातील पहिलेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर आणि तेथे कसे जायचे व तेथे काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती. मित्रांनो, कल्याण येथून मराडेपाडा येथे जाण्यासाठी सर्वात सोपा मार्ग आहे. कल्याण रेल्वे स्टेशनवर आल्यावर त्याच्या बाजूलाच आपल्याला ऑटो रिक्षा मिळतात. मराडेपाडा येथे जाण्यासाठी आपल्याला वाडा या बसने जावे लागते. कल्याण येथून वाडा येथे जाण्यासाठी फार कमी प्रमाणात बसेस असल्यामुळे आपण Bhiwandi या स्टेशनवर यायचे. Bhiwandi येथे वाडा येथे जाण्यासाठी भरपूर बसेस मिळतात. Bhiwandi येथून वाडा या बसने गेल्यावर आपण धोंडा वडवली या गावात उतरायचे. भिवंडीवरून धोंडा वडवली हे गाव दहा किलोमीटर असून त्याचे प्रत्येकी तिकीट एकवीस रुपये आहे. धोंडा वडवली या गावामध्ये उतरल्यावर त्याच्या समोरच ऑटो रिक्षा लागलेल्या दिसतात. येथून मंदिराजवळ जाण्यासाठी ऑटो रिक्षाचे शेअरिंगचे तिकीट वीस रुपये आहे, तर एकट्याने रिक्षा नेली तर शंभर रुपये तिकीट आहे. येथून मंदिरापर्यंतचे अंतर साडेतीन किलोमीटर आहे. ऑटो रिक्षाने मंदिरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला अंदाजे दहा ते पंधरा मिनिटे लागतात. मंदिराजवळ पोहोचल्यावर समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य मंदिर बघायला मिळते. या मंदिराची रचना ही किल्ल्यांप्रमाणेच केलेली आहे.
मंदिराच्या समोरच आपल्याला चप्पल स्टँड बघायला मिळतो. त्याच्या समोरच आपल्याला महादेवाची मोठी मूर्ती बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला गाड्या पार्किंगची जागा बघायला मिळते. मंदिराच्या समोर आल्यावर समोरच आपल्याला एक मोठे बेचाळीस फूट उंचीचे प्रवेशद्वार बघायला मिळते. या प्रवेशद्वारावर आपल्याला मोठा दरवाजा बघायला मिळतो. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आपल्याला मावळे बघायला मिळतात. तसेच प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला देखील आपल्याला मावळे बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला स्वर्गीय दिलीपदादा बारकू चौधरी यांचा पुतळा बघायला मिळतो. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला शिवरायांचे भव्य मंदिर बघायला मिळते. मंदिराचे प्रवेशद्वार आतून देखील सारखेच आहे. मंदिराच्या डाव्या बाजूने गेल्यावर समोरच आपल्याला पायऱ्या लागतात. या मंदिराच्या चारही बाजूला किल्ल्यांप्रमाणे तटबंदी केलेली असून त्यामध्ये चार बुरुज देखील आहेत. पायऱ्या चढून आल्यावर आपण पहिल्या बुरुजावर येऊन पोहोचतो. तेथून तटबंदीवरून दुसऱ्या बुरुजाकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने पुढे चालत आल्यावर आपण दुसऱ्या बुरुजावर पोहोचतो. येथून तटबंदीवरून तिसऱ्या बुरुजाकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने पुढे चालत आल्यावर आपण तिसऱ्या बुरुजावर येऊन पोहोचतो. या बुरुजावरून थोडा पुढे चालत गेल्यावर आपण चौथ्या बुरुजावर येऊन पोहोचतो.
या बुरुजाच्या बाजूला खाली उतरण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात. येथून पुढे चालत गेल्यावर आपल्याला तटबंदीच्या भिंतीवर असलेले शिवरायांचे फोटो बघायला मिळतात. हे फोटो छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहेत. या फोटोंच्या माध्यमातून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या फोटोंमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बालपणाचा इतिहास सांगणारे फोटो देखील बघायला मिळतात. या भिंतीच्या शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथला बाहेर काढलेले फोटो बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला अनेक शिवकालीन शस्त्रे बघायला मिळतात. त्याच्यामध्ये आपल्याला तलवारी बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच वेगवेगळ्या प्रकारची अनेक शिवकालीन शस्त्रे बघायला मिळतात. तेथून पुढे गेल्यावर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनशैलीचे फोटो बघायला मिळतात. या फोटोंच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या युद्धाचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच या फोटोंच्या माध्यमातून महाराजांच्या कारकिर्दीत घडून गेलेले सर्व लहान मोठे शिवकालीन प्रसंग कलेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तेथून पुढे आल्यावर आपल्याला शिवकालीन शस्त्रे बघायला मिळतात. या शस्त्रांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे भाले बघायला मिळतात.
त्याच्या बाजूलाच चिलखत असून चिलखतीच्या बाजूलाच तलवारी आणि ढाल बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच धनुष्यबाण आणि तलवारी बघायला मिळतात. तेथून पुढे गेल्यावर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सांगणारे आणखी फोटो बघायला मिळतात. हे सर्व फोटो काचेमध्ये ठेवण्यात आलेले असून आपल्याला फोटोंच्या काचेला हात लावण्यास सक्त मनाई आहे. येथून चालत पुढे गेल्यावर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाचे फोटो देखील बघायला मिळतात. येथे असणाऱ्या प्रत्येक फोटोंच्या खाली त्या प्रत्येक फोटोंची माहिती लिहिलेली बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच छत्रपती संभाजी महाराज आणि राणी ताराबाई यांचा इतिहास सांगणारे फोटो देखील बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच शिवक्रांती प्रतिष्ठान यांचा शॉप देखील बघायला मिळतो. या शॉपमधून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचे फोटो आणि मूर्त्या खरेदी करता येतात. तेथून मंदिरासमोर आल्यावर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य दिव्य मंदिर बघायला मिळते. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिलेच मंदिर आहे. या मंदिराचा लोकार्पण सोहळा सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झाला. मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून वर आल्यावर समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनारूढ असलेली सुंदर मूर्ती बघायला मिळते.
ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती अखंड कृष्णशिला या दगडातून बनवलेली आहे. ही शिवरायांची मूर्ती अयोध्या येथील राम मंदिरातील रामलल्लांची मूर्ती साकारणाऱ्या अरुण योगीराज या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या मूर्तिकाराने घडवलेली आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती साडेसहा फूट उंच आहे. शिवरायांच्या मूर्तीच्या डाव्या बाजूलाच आपल्याला स्वराज्य जननी जिजामाता यांचे छोटेसे मंदिर बघायला मिळते. तसेच शिवरायांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूलाच आपल्याला श्री तुळजाभवानी माता मंदिर आणि श्री शंभू महादेव मंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये एक शिवलिंग देखील आहे. या मंदिरामध्ये सुंदर नक्षीकाम केलेले बघायला मिळते. या मंदिराच्या बाजूच्या तटबंदीवरील भिंतीच्या वरच्या भागांवर सर्वच ठिकाणी राजमुद्रा कोरलेल्या बघायला मिळतात. तसेच राजमुद्रांच्या बाजूला खिडक्या देखील बघायला मिळतात. या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला सुंदर गार्डन बघायला मिळते. या गार्डनमध्ये शोची झाडे आणि फुले बघायला मिळतात, परंतु गार्डनमध्ये जाण्यास सक्त मनाई आहे.